स्टॉप कर, स्टॉप कर.
सरस्वती जगत लक्ष्मी माता पैसा दे मारुती.
Welcome to my तुमच्या पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि गाईज, आज चाललो पाया पडायला सगळीकडे. तीन का चार गावात गणपती बसले. आता पाया पडायला चाललो, तिथे तुम्हाला दाखवतो. आता जेवू का रे?
नाही नाही, आता चढ.
हाय रुपेश, ब्लॉग आले, ब्लॉग.
आवाज नाही.
आम्ही सगळं ब्लॅक पेन घालून येतो मग आणि मग तो कुर्ता घालतो.
रे.
तारखेला असं वाटतं की तो सिकंदरला बी असं म्हणजे
सिकंदर असता ना.
जय गावठी लक्ष दे पोरांना, लक्ष दे आमच्या.
राजा राजा झाले ते. या वेगळ्या आहेत. ते आपलं संध्याकाळी होईल.
हात चांगला आहे.
नाही का, शिवराजाक्षी आणि इथून महेंद्र गायकवाड. महेंद्र असा एकदम ऍक्टिव्ह.
अरे वा वा, चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्री गाडी गोष्ट आहे. बापू, जेवण झालं? वाढले मस्त आहे बापू. हा ठीक कधी.
आई ए, फोटो काढायला लवकर.
सगळं खाल्लं पहिले माझ्या.
जेवण.
महेश, खाऊ नको ना महेश.
फिरण्यासाठी भरपूर आहे.
घे ना जरा एक एक घे गणपती जरा. तिचा नंबर दे ना, हिचा नंबर दे, हिचा नंबर. नरेश्वर घे ना पटकन.
आ.
टीचर आहे ती.
काय जो वहिनी काम करते बघ ना. वहिनीला हाईप करायला कोणीच नाही. सगळ्या पोरी बिनकामाच्या, सगळ्या पोरी बिनकामाच्या ना वहिनी. अ वहिनी, गंठन बिंटन घालून वहिनीची मजा आहे. काही जेवायला पण झाले वहिनी? आरती झाले का? टाइम आहे.
कुठे चकणी दिसते? आणि काय चकणी दिसते? अरे, तू माझ्याकडे बघ.
थांब, आवाज झाला का आपला? फोटो काढतो काय? घे मग पटापट. कशी
ए भूमी, लवकर उभी राहा. चल इथं भूमी राहा. टाइमपास कर नको, ओव्हर करू नको जास्त. चल. हा, उभं राहा. ए, इथं बघ, हे भूमा.
सरस्वती विद्या दे, लक्ष्मी माता पैसा दे, मारुती शक्ती दे, विठ्ठला भक्ती दे, श्रीकृष्ण प्रेम दे, सूर्य प्रकाश दे, चंद्र शिखर दे, अशा तऱ्हेने आम्हाला चांगले आरोग्य दे. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
ए, टाळ्या, टाळ्या. ए, ए, टाळ्या वाजवा.
मामाचा हात
चला का? ए भाई, कमी का जरा. हा, तुला काय आहे? नुसता ओव्हर ऍक्टिंग, नुसता ओव्हर ऍक्टिंग. हा, ह्याचे 50 रुपये कापा. Done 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 done. नाच रे, ए, बसले उन्हात. खेळ खेळ, लाव, ए लाव. कोणाले?
ए, लाव, ए, लवकर लाव.
और उसमें असली ज्ञान तो
बंद कर,
बच्चा ध्यान करो.
बाबू बाबू.
गीता उठा करके कचरे में डाल दो, बच्चा ध्यान करो और असली ज्ञान भीतर से निकलेगा.
यो बंद कर, यो बंद कर. तू गाणी बोलतो ना, गाणी बोलतो ना तू, गाणी.
मला येतं, तुला येतं.
थांब, आपण गाणी बोलूया. विचारा इथे, इथे विचारा.
हा, मी बोलली.
देवांश, हा गाणी बोल.
आमच्या बाप्पानी
नाही, तो नाही, तो नाही, अय, तो नाही.
गणपती आणला त्या.
हा बोल. बघ, तिच्या पोरेला घेतो बघ. ऐ! ए, लवकर रे, लवकर. ओय! सोन्याचा हाताचा, सोन्याचा हाताचा. ओय, ओय, मधून घुसला, मधून घुसला, हा, मधून घुसला.
घेऊन जाऊन पत्ताच कसं राहत होतं.
वैष्णव वारली उई.
मी हारला नाही, मी जिंकलो. गारगी हरली, गारगी हरली.
गाडी घे.
मी पण, मी पण.
नाही, इथं पाहुणे आले तरी नुसते खेळतात आहे.
गणपती तरी दाखवा.
तिला तुम्ही बघितला झालेला हिला.
पाहुणे नाही आली तरी खेळून देत नाही.
हे बघ, हे बघ, आले बघ.
आले.
रात्री आपण ब्लॉग शूट करू. आता थोडा झोपतो, खूप दमलो पण. आणि दादाकडे गेलेलो पाया पडायला गणपतीला. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा काही आणि एन्जॉय करा. चला, डायरेक्ट आता रात्री भेटू आपण. चला. आपल्याला आता करिश्मा भेटलं, त्यांना विचारू का जेवले का? करिश्मा, जेवली का तू? तू बाय जेवली ना? नाही नाही काय
एक नंबर खोटी बोलतो.
का रे खोटी का बोलते रे?
जेवण आले. पण जेवण तर आले. हा, जेवला, जेवला तसा.
तुझं काय म्हणणं आहे? मग तिथं बरोबर आहे, तिथं बरोबर आहे, तिथं बरोबर आहे, तिथं नाही, नाही, तिथं बरोबर आहे.
कोणत्या साईडमध्ये असतो पहिले बोल. तिच्या साईड, माझ्या साईड. कुठं पण जेवून दे, जेवलीच झाला ना तो.
मग मग मग
इकडे इकडे काय?
काय बोलत जेवली तरी नाही बोलत.
हा ना, खोटी. तू पण, तू पण म्हणजे काय?
नाही वाढता जेवायला वाढता.
आज स्टार्ट केलं ना? बोलून बोलून त्यांनी स्टार्ट केला.
मग मग
मी आता नवीन फोन घेते.